आता आपण खंडोबानगरमध्ये जुना मोरगाव रोड या ठिकाणी नेवसे गॅरेज या ठिकाणी आहे आणि आपल्याला एक साप धरायला फोन आलता आणि या ठिकाणी एक सापाचं पिल्लू आहे असं फोन आलता. तर बघा, ह्या ठिकाणी हे साप आहे, हा छोटा असा साप आहे. हे गोनस जातीचा विषारी साप आहे. या ठिकाणी बघा, हा कसा कुंडली मारून बसलेला आहे. कधीही हा साप छोटा समजून ह्या सापाच्या कधीही जवळ वगैरे जाऊ नका, कारण हा साप छोटा जरी दिसत असला तरी खूप धोकेदायक असा हा साप आहे. आणि तुम्ही बघत असाल, हे छोटा साप कसा चावण्याच्या पोझिशनमध्ये बसलेला आहे, फुतकारा मारत आहे. आता इथे चावण्याची पोझिशन आहे. ह्याच्यासमोर जर आपला हात वगैरे काय गेलं, बोट वगैरे काय किंवा पाय, तर लगेच आपल्या पायाला वगैरे हा चावू शकते. अत्यंत विषारी असा गोनस जातीचं सापाचं पिल्लू आहे हे. तर आता आपण ह्याला एका भरणीमध्ये भरणार आहे. करा चालू. तर या विषारी गोनस जाती सापाला पकडले. कधी या सापाचं पिल्लू किंवा बार आडवत, हां, कधीही वर झाला असा, कधीही या सापाचं बारका साप आहे, पिल्लू आहे म्हणून पकडायला हाताने वगैरे पकडायचा प्रयत्न करायचा नाही, कारण समजा जर साप समजला नाही आणि असा विषारी साप असेल, चावला वगैरे, तर खूप मोठ्या प्रमाणात धोका होऊ शकते. तर आता आपण ह्या सापाला घेऊन फॉरेस्टमध्ये सोडायला जाणार. एक लोकवस्तीपासून 8-10 किलोमीटर सोडणार, जेणेकरून लोकांना पण कसला त्रास नको आणि सापालाही कसला त्रास नको. अशा प्रकारे आपण ह्या सापाला आता जंगलात सोडणार आहे. तर कधी सापांना शक्यतो मारू पण नका, कारण मारलं तरी त्याच्यामुळे जास्त प्रमाणात विषारी सापांचं प्रमाण म्हणजे येऊ शकतात त्या भागात इतर वेगवेगळे साप. त्यामुळे कधी शक्यतो सापांना मारू नका आणि कधी जरी निघाला तरी आपल्या जवळपासच्या सर्पमित्रांना फोन करा, जेणेकरून जवळपासचे जे कोण सर्पमित्र असतील ते येऊन साप पकडून जंगलात सुरक्षित सोडून देतील. तुम्हाला आमचा स्क्रीनवरती हेल्पलाईन नंबर दिसत असेल, तुम्ही त्याच्यावरती संपर्क साधा. जय हिंद, जय महाराष्ट्र.